197 खेड आळंदीला आज प्रशासनाच्या संपूर्ण तयारीमुळे अत्यंत उत्तमपणे मतदान पूर्ण पार पडलेलं आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, सकाळी 7 वाजेपासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत पूर्णपणे मतदान झालेलं आहे. आणि प्रशासनाच्या उत्तम अशा तयारीमुळे माननीय प्रांत अधिकारी अनिल दौंडे, तहसीलदार ज्योती देवरे आणि बाकीची सर्व जी काही प्रशासनिक टीम असेल यांच्या अत्यंत उत्तम तयारीमुळे <coughs> कुठलीही चुकीची घटना घडली नाही खेड आळंदीमध्ये. खेड असो, आळंदी असो, चाकण असो किंवा तालुक्याचा संपूर्ण ग्रामीण भाग असो, प्रत्येक ठिकाणी उत्तमरित्या पार पडलेला आहे. आज 68 ते 72% एकूण मतदान होण्याची शक्यता आहे, कारण 5 पर्यंतचा आकडा हा 62 टक्क्याचा होता खेड आळंदीचा, तर पुणे जिल्ह्याचा एकूण आकडा आहे आत्तापर्यंतचा कदाचित तेवढाच, कारण 65 ते 70% संपूर्ण राज्य, जिल्हा आणि त्याच दरम्यान 1 ते 2% मागे किंवा पुढे असं मतदान होण्याची शक्यता आहे. आज 20 तारीख असल्याने पूर्णपणे मतदान निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे. 23 तारखेला सकाळी 8 वाजेपासून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, खेड तालुक्याचा आमदार कोण बनणार आणि तालुके, जिल्हे आणि राज्याची धुरा कोणाच्या हातात जाणार हे आपल्याला दुपारी 2 वाजेपर्यंत कदाचित स्पष्ट होईल. मात्र 15 ते 20 जागा ज्या कोणी अपक्ष असतील किंवा अन्य कोणत्या वेगळ्या पद्धतीच्या जागा जे कोणी शिंदे गटाच्या ज्यांनी अपक्ष लढवलेले आहेत, ज्यांना कालच शरद सोनवणे, उदाहरणार्थ शरद सोनवणे असतील, ज्यांना काल रात्री पक्षातून हकालपट्टी केली गेलेली आहे, असेच लोक राज्याचा मुख्यमंत्री ठरवणार याबद्दल शंका नाही. कॅमेरामॅन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.